नमस्कार. सध्या राम जन्मभूमी निमित्त सर्वीकडे आनंदाचे वातावरण आहे. पण रामाची कथा आशियातील लाओस, कंबोडिया, थायलंड पासून दक्षिण अमेरिकेतील गयाना ते आफ्रिकेतील मॉरिशियस पर्यंत लोकप्रिय आहे. रामायण हे महाकाव्य या देशांमध्ये कसे पोहोचले? रामायण कथेचा आश्चर्यकारक प्रवास सविस्तरमध्ये आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी सचिन, परत एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Vaicharik Vishay या चॅनलवर. मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. रामायण भारतात हजारो वर्षांपासून लोकप्रिय आहे. संस्कृत आणि इतर अनेक भाषांमधील मजकूर, लोकनाट्य, खेड्यापाड्यात आणि शहरांमध्ये होणाऱ्या कथा आणि प्रवचनातून रामायण घरोघरी पोहोचले आहे. परंतु आश्चर्याची बाब म्हणजे महाकाव्य भारताबाहेरही तितकेच लोकप्रिय आहे. भारतीयांनी जगभर फिरून रामायणाचा प्रसार केला. या प्रश्नाचं उत्तर आपण समजून घेऊया. रामाच्या कथा प्रसाराचे दोन व्यापक कालखंड आहे. पहिला कालखंडात सामान्य युगाची पहिली काही शतके, जेव्हा ते थायलंड, कंबोडिया, लाओस, चीन, तिबेट आदी देशांमध्ये पोहोचले. तर दुसरे कालखंड म्हणजे 19वे शतक, जेव्हा ते आफ्रिका, कॅरेबियन आणि ओशियानाच्या काही भागांमध्ये लोकप्रिय झाले. तर मग रामायण आशिया खंडात कसे पसरले ते आपण या जाणून घेऊ. न्यूयॉर्क येथील सेंट जॉन्स युनिव्हर्सिटीचे आशियाई ऐतिहासिक आणि धर्म या विषयाचे तत्कालीन सहाय्यक प्राध्यापक संतोष एन देसाई यांनी 1969 मध्ये लिहिलेल्या रामायण ख्रिश्चन युगाच्या सुरुवातीच्या शतकांमध्ये भारतामध्ये उर्वरित शतकांपर्यंत तीन मार्गांनी पसरले होते. यात जमिनीद्वारे उत्तरेकडील मार्गाने रामायणाच्या कथा पंजाब आणि काश्मीरमधून चीन, तिबेट आणि पूर्व तुर्कस्तानमध्ये गेल्या. समुद्रामार्गे दक्षिणेकडील मार्गाने गुजरात आणि दक्षिण भारतातून जावा, सुमात्रा आणि मलायानामध्ये गेल्या आणि पुन्हा जमिनीद्वारे पूर्वेकडील काही बंगालमध्ये, बर्मा, थायलंड आणि लाओसमध्ये गेल्या. व्हिएतनाम आणि कंबोडियाला या कथा काही प्रमाणात जावामधून आणि अंशतः भारतातून पूर्वेकडील मार्गाने मिळाल्या. भारतीय लोक ख्रिश्चन युगाच्या सुरुवातीच्या शतकात या प्रदेशात जायचे. याचे मुख्य कारण होते व्यापार. मसाले, सोने आणि सुगंधी लाकूड यांच्या व्यापारासाठी लोक जात असत. यांच्यातील बरेच लोक तिथेच राहून लागले, कारण त्या काहींनी तेथील स्थानिक महिलांशी लग्न केले तर काहींनी तिथे रोजगार मिळाला. इतिहासकार कर्मवीर सिंह यांनी Cultural Dimension of India Thailand Relation: a Historical Perspective 2022 नावाच्या एका शोध निबंधात लिहिले आहे की व्यापारी त्यांच्यासोबत भारतीय धर्म, संस्कृती, परंपरा आणि तत्वज्ञान घेऊन गेले. त्यांच्यात ब्राह्मण, पुजारी, बौद्ध भिक्खू, विद्वान देखील होते. या सर्वांनी दक्षिण पूर्व आशियातील मूळ रहिवाशांपर्यंत भारतीय संस्कृतीचा प्रसार करण्यात महत्वाची भूमिका बजावली.
कालांतराने रामायण अनेक देशांच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग बनले. थायलंडमध्ये अयुथ राज्य 1351 ते 765 हे रामायणातील अयोध्येवर आधारित असल्याचे मानले जाते. कंबोडियामध्ये 12व्या शतकात बांधलेल्या अंगकोर वाट मंदिराच्या संकुलातील रामायणातील भित्तिचित्रे आहेत. मूळतः हे मंदिर विष्णूला समर्पित मंदिर आहे. जगातील सर्वात मोठे हिंदू मंदिर आणि आठवे आश्चर्य म्हणून देखील या मंदिराची मान्यता लाभली आहे. तर आजही रामायण या देशांमध्ये का टिकून राहिले याची काही कारणे असेल. ते कारण मित्रांनो असे आहेत की आग्नेय आशिया देशांमध्ये प्रबळ धर्म बौद्ध धर्म, कंबोडिया, लाओस आणि इस्लाम, मलेशिया, इंडोनेशिया आहेत. तरी रामायण आजही या देशांच्या संस्कृतीचा एक महत्वाचा भाग आहे. रामकियन रामायणाचे असल्याचे सांगण्यात आले. हे थायलंडचे राष्ट्रीय महाकाव्य आहे. येथील विद्यमान राजा चक्री घराण्यातील आहे, ज्यांच्या सर्व राज्यकर्त्यांचा नाव रामाच्या नावावरच आहे. लाओसमध्येही फ्रा रामची कथा राष्ट्रीय महाकाव्य आहे. या सर्व देशांमध्ये रामकथेत विविध बदल झाले आहेत. तसेच रामाच्या कथेचा त्यांच्या आवृत्त्यांची प्रेरणा वाल्मिकी रामायण असल्याचे असे त्यांनी सांगितले. उदाहरणार्थ, ज्या देशांमध्ये ही कथा दक्षिण भारतातील व्यापाऱ्यांनी लोकप्रिय केली होती तेथे ती तामिळ महाकाव्य कंबन रामायणाशी साम्य दर्शवणे दाखवले. तर मित्रांनो, 18व्या शतकातील थाईल रामकियन या तमिळ महाकाव्याचे राम साम्य हे आपल्या रामायणाशी दिसून येते. तर मित्रांनो, एवढं आपलं महान चरित्र रामायणाचं, रामायण महाकाव्य हे संपूर्ण जगात पसरले आणि त्याचाच आपल्याला अभिमान असायला हवा. आज आपण बघितलं की कोणत्या देशांमध्ये आपल्या रामायणाचा आणि आपल्या रामायणाचा संदर्भ घेऊन तिथल्या देखील राज्यांमध्ये तसली महाकाव्य तयार करण्यात आली असते. असा संदर्भ, असा इतिहासकार खूप काही लोक इतिहासकार म्हणतात. तर ही आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक करत जा, शेअर करत जा, माहिती आवडल्यास जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.